बऱ्याचदा आपण पाहतो की गरोदरपणामध्ये स्कॅनमध्ये आपल्याला कळतं की बाळाच्या मानेभोवती नाळेचे वेढे आहेत. हे हा वेढा जर एक असेल तर तो निघू शकतो, परंतु ज्यावेळी नाळेचे दोनपेक्षा जास्त वेढे असतात तर त्यावेळी बाळाला सुद्धा धोका निर्माण होतो आणि म्हणून मग आईची सी सेक्शन डिलिव्हरी केली जाते किंवा पटकन डिलिव्हरी करण्याचा निर्णय हा घेतला जातो. आता एक प्रश्न हा राहतो की हे जे काही नाळेचे वेढे आहेत हे गळ्याभोवती कसे पडतात किंवा कोणत्या चुकीच्या गोष्टीमुळे पडतात. यामध्ये गर्भवतीच्या काही मुवमेंट्स कारणीभूत ठरतात. पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्ही प्रेग्नन्सीच्या थर्ड ट्रायमिस्टरमध्ये ऑलमोस्ट सातव्या आठव्या महिन्यामध्ये जर खूप जास्त पायऱ्यांची चढ उतार करत असाल तर त्यावेळी सुद्धा बाळाच्या मानेभोवती हे नाळेचे वेढे हे पडू शकतात. पुढची गोष्ट म्हणजे तुम्ही जर वारंवार खाली वाकून हेवी वस्तू उचलत असाल तर त्यावेळी सुद्धा बाळाच्या गळ्याभोवती ही नाळ अडकू शकते. तुम्ही खाली वाकायचंच नाही असं नाही, पण जेव्हा तुम्ही खाली वाकता तर त्यावेळी पायामध्ये पुरेसं अंतर घेऊन अगदी सावकाश पद्धतीने तुम्हाला खाली वाकायचं आहे. शिवाय वाकून खूप जास्त हेवी गोष्टी सुद्धा उचलायच्या नाहीत. या व्यतिरिक्त गर्भवती जर बसताना किंवा झोपताना, चालताना जर व्यवस्थित पोश्चर ठेवत नसेल तर त्यावेळी सुद्धा बाळाच्या भोवती गळ्याभोवती हे वेढे अडकू शकतात किंवा वेढे हे पडू शकतात. या अगोदर आपण गरोदरपणामध्ये तुम्ही कशा पद्धतीने बसलं पाहिजे की जेणेकरून पोटावरती दाब येणार नाही किंवा बाळासाठी सेफ राहील यावरती एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तुम्ही डिटेल माहितीसाठी तो व्हिडिओ पाहू शकता. याशिवाय पुढचं मेन कारण असतं की जेव्हा आई तिची मुवमेंट ही अचानकपणे बदलते, मग ते झोपेमध्ये एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवरती होणं असेल किंवा बसलेलं असताना पटकन उठणं असेल किंवा पटकन बसणं असेल, कोणतीही जी बॉडी मुवमेंट आहे ही सडनली होत असेल तर त्यावेळी सुद्धा बाळाच्या गळ्याभोवती, मानेभोवती हे जे काही नाळेचे वेढे आहेत हे अडकू शकतात आणि ज्यामुळे बाळ आणि आई दोघांनाही भविष्यामध्ये याचा त्रास हा होऊ शकतो. या गोष्टीची जरूर काळजी घ्या. विशेषतः सातव्या आठव्या महिन्यामध्ये, नवव्या महिन्यामध्ये तुम्हाला या गोष्टीत जरूर लक्ष विशेष लक्ष द्यायचं आहे.